veer Nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आदित्य ठाकरेंच्या वाढदिवसाच्या बॅनरवरून माजी खासदार नवनीत राणा यांना डिवचवलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते व युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त अमरावती शहरात लावण्यात आलेल्या बॅनरवर ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा डिवचवलं असून बॅनरवर राजकीय स्वार्थासाठी रस्त्यावर होणारी हनुमान चालिसा बंद झाली असा मजकूर छापला आहे. मातोश्रींवर चाल करू पाहणारी स्वयंघोषित हिंद शेरणी घायाळ झाली असाही मजकूर बॅनरवर आहे. अमरावती लोकसभेचा विजय हा शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्याकडून आम्ही अर्पण करतो अशा आशयाचं बॅनर शिवसेना महानगर प्रमुख पराग गुडघे यांनी शहरातील पंचवटी चौकात लावले आहे. आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या बॅनरवरून नवनीत राणा यांना डिवचलं जात असल्याने या बॅनरची संपूर्ण शहरात एकच गत चर्चा आहे.